Chikhaldara तालुक्यातील लघु सिंचन पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाची दुर्दशा झाली असून या कार्यालयाच्या स्लॅबचे पोपडे पडत आहेत, गिट्टी सुद्धा पडत आहे, लोखंडाचे सडके दिसू लागले आहेत. या चित्रावरून स्पष्ट दिसून येते की या बिल्डिंगची मुदत संपली आहे, तरीही याच ठिकाणी हे कार्यालय सुरू असल्यामुळे या ठिकाणी काम करणारे कर्मचारी व अधिकारी, त्याचप्रमाणे येणारे जाणारे नागरिक, कॉन्ट्रॅक्टर यांच्या जीवाला या ठिकाणी धोका निर्माण झाला असून संबंधित विभागाने लक्ष देऊन या ठिकाणची इमारत दुरुस्त करावी किंवा दुसरीकडे कार्यालय स्थलांतरित करावे, जेणेकरून कोणालाही इजा होणार नाही, अशी मागणी कर्मचारी व ठेकेदारांकडून होत आहे. या कार्यालयातून चिखलदरा तालुक्यातील जिल्हा परिषद मार्फत होणारे सर्वच प्रकारची जलसंधारणाची कामे या ठिकाणावरूनच केली जातात. मात्र हेच कार्यालय दुर्लक्षित असल्यामुळे या ठिकाणचे काम करणारे कर्मचारी व अधिकारी तसेच ठेकेदार यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, एवढे मात्र निश्चित. तरी जिल्हा परिषद प्रशासनामार्फत लक्ष देऊन या कार्यालयाची दुरुस्त करावी अशी मागणी होत आहे. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.